नमस्कार, महासागरच्या खरीखरीमध्ये मी सुजाता आपले स्वागत करते. काही दिवसांपूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्याला होता आले तर गडचिरोली जिल्ह्याचे पालकमंत्री व्हायचे आहे असे म्हटले होते. पालकमंत्री झाल्यावर काय काय करता येईल त्याची गणती सध्या आपण करणार नाही. अजून महाराष्ट्रातील जिल्ह्याचे पालकमंत्री नियुक्त करण्यात आलेले नाहीत. सुरुवातीला मंत्रिमंडळाच्या स्थापनेला अवरोध, खाते वाटपाला विलंब, खाते वाटप होऊन सुद्धा बऱ्याच मंत्र्यांनी अजूनही पदभार स्वीकारलेला नाही आणि त्यातच पालकमंत्री पदाच्या गोष्टी लांबलेल्या आहेत. या सर्व राजकीय धामधुमीत आज संपूर्ण महाराष्ट्राचे पालक असलेल्या मुख्यमंत्र्यांनी म्हणजेच देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्राच्या सर्वाधिक दुर्लक्षित गडचिरोली जिल्ह्यात जी विकासाची ज्योत प्रज्वलित करून जे काही केले आहे त्याबद्दल महाराष्ट्राच्या जनतेला अभिमान वाटायला पाहिजे. गडचिरोली हा जिल्हा प्राकृतिक संसाधनांनी समृद्ध आहे, श्रीमंत आहे. घनदाट जंगल आता फक्त दाट जंगल राहिलेले आहे. मोठ्या प्रमाणातील जंगलतोड काही प्रमाणात वाढलेली असली तरी गडचिरोली जिल्ह्यात वनराईचा इतका मोठा साठा आहे की गडचिरोली अजूनही महाराष्ट्राला दिशादर्शक जिल्हा ठरू शकतो. अशा या जिल्ह्यासाठी मुख्यमंत्र्यांनी आज काय काय केले याच्या वार्ता कानी आल्यावर केवळ आपल्या कानालाच नाही तर महाराष्ट्राच्या जागृत जनतेला मुख्यमंत्र्यांच्या कार्यशैलीचे, संघटन कौशल्याचे, सेवाभावी वृत्तीचे आणि त्यांच्या सकारात्मक विजनचे घडलेले दर्शन मनाला सुखावणारे आहे. आज मुख्यमंत्र्यांनी सर्वप्रथम जिल्ह्यात पसरलेल्या जहाल माओवाद्यांच्या मतपरिवर्तनाला विधायक मार्ग दाखवला. गडचिरोली जिल्ह्यासह छत्तीसगड, तेलंगणा ते पार पश्चिम बंगालपर्यंत संपर्क असलेल्या एकूण 11 जहाल माओवाद्यांना गडचिरोलीत आत्मसमर्पण करायला लावले. त्यामध्ये 3 महिलांचा समावेश आहे. ही गोष्ट खूप महत्वाची आहे. विशेष म्हणजे जहाल माओवादी महिला नेता तारक्का हिने गडचिरोलीत आज मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत आत्मसमर्पण केले. अलीकडच्या काळातील ही फार मोठी उपलब्धी आहे. गडचिरोली जिल्ह्याला छत्तीसगडशी जोडण्याचं काम सुरू झालेलं आहे. त्यासाठी पेनगोंडा येथे एक नवीन आउटपोस्ट तयार करण्यात आलेली आहे. ज्या ठिकाणी माओवादी आणि नक्षलवाद्यांचा मोठा प्रभाव होता तिथे आता महाराष्ट्र शासनाचा प्रभाव तयार झालेला आहे. गेल्या 4 वर्षांपासून गडचिरोली जिल्ह्यातील एकही तरुण किंवा तरुणी कोणत्याही नक्षलवादी संघटनेत किंवा माओवादी संघटनेत सहभागी झालेले नाहीत. या उलट त्यांचे वरिष्ठ नेते मोठ्या प्रमाणावर शरण येत आहेत. त्यामुळेच नक्षलवादाची कंबरडे मोडण्यासाठी ही गोष्ट सकारात्मक आहे, असेही आज फडणवीस यांनी सांगितले. आता गडचिरोलीची वाटचाल आता स्टील सिटी ऑफ इंडिया या दिशेने सुरू झालेली आहे.
कारण आतापर्यंत 10,000 लोकांना रोजगार दिला आहे आणि अजून 5,000 लोकांना रोजगार मिळणार आहे. यामध्ये विशेष नमूद करण्यासारखी गोष्ट म्हणजे या भागात अहेरी ते गर्देवाडा या बस मार्गाचे उद्घाटन झाले आणि स्वातंत्र्यानंतर म्हणजेच जवळपास 77 वर्षात पहिल्यांदाच महामंडळाची बस या भागावर धावली. विशेष म्हणजे त्या बसमधून स्वतः महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रवास करून जो आदर्श ठेवला आहे तो अद्वितीय आहे. सकारात्मक दूरदृष्टीसह स्वतः पुढे येऊन काम करणारे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस किती सूत्रांमध्ये काम करतात हे या निमित्ताने समोर आलेले आहे. मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी त्रिसूत्रीचे आयोजन करून एकाच वेळी दहशतवादाला लगाम, विकासाला नवी दिशा आणि बिकट रहदारीसाठी सुलभ मार्ग असा तिहेरी कार्यक्रम दिला. यामुळेच गडचिरोलीच्या भावी प्रगतीची आधारशिला ठेवली गेली आहे. आज नवीन वर्षाच्या आरंभालाच मुख्यमंत्र्यांनी दाखवलेली ही एक झलक आहे. देवेंद्रजी, आणखी आणखी पुढे पुढे चला, जनता तुमच्याकडे लोह चुंबकाप्रमाणे आकर्षित होईल. अशाच घडामोडींसाठी बघत रहा महासागर. अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.